नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय की जवळपास दोन एकराचा सीटकॉर्न मक्याचा असा भव्य प्लॉट याने तयार केलेला आहे. प्रथमतः या शेतकऱ्याची आपण ओळख करून घेऊया. तुमची पूर्ण ओळख करून द्या.
नमस्कार, मी देवदत्त महादेवराव भोसले, चिकमहूद, तालुका सांगोला. मी स्वतः कृषी पदवीधर, एम एस सी ॲग्री आहे. तरी नो अशा काळामध्ये ज्या काळात लोक नोकरीच्या पाठीमागं लागत असतात, अशा वेळी मी नोकरीच्या पाठीमागं न लागता माझ्या शेती या व्यवसायामध्ये आवडीनं अगदी मनापासून काम करत आहे. मी काही काळ मी रिसर्चमध्ये काम केलं, पण तरीही मला त्याच्यामध्ये मन लागलं नाही आणि मला शेती हा आवडता माझा विषय असल्यामुळे मी शेतीकडे वळालो आणि शेतामध्ये आता मधुमका म्हणजे स्वीटकॉर्न या पिकाचं मी लागवड केलेली आहे. तर त्या संदर्भात आपण बोलत आहोत. आता मी स्वीटकॉर्न जे लावलेलं आहे ती दोन एकर क्षेत्रावरती लावलेली आहे. तर स्वीटकॉर्न हे पीक माहिती ना हे पीक आपणास दोन प्रकारे लावता येतं. एक ऊसामध्ये आंतरपीक म्हणून लावता येईल आणि दुसरी पद्धत म्हणजे सोल क्रॉप म्हणजे माडी मका लावता येईल. तर स्वीटकॉर्न ऊसामध्ये लावलं तर आंतरपीक म्हणून अतिशय उत्कृष्ट पीक आहे. याच्यामध्ये आपणास एकरी साधारण ऊसाच्या जे साडेचार फुटी सरी असते त्यानुसार लावलं, लागवड केली तर साडेचार फूट बाय एक फूट या अंतरावर स्वीटकॉर्नची लागवड करता येते. तर ती अतिशय उत्कृष्ट ठरलेली आहे. याकरिता स्वीटकॉर्नचं एक किलो बियाणं लागतं. तर एक किलो स्वीटकॉर्न बियाणं हे एक एकर क्षेत्रासाठी पुरतं ह्या अंतरावर केलं तर, आणि त्याच्यातून अतिशय उत्कृष्ट प्रकारे उत्पन्न मिळत आहे.
ही जी निवड करत असताना आपण म्हणजे ऊसाची लागवड केल्यापासून कशी लागवड केली जाते मकाची?
ऊसाची लागवड केली की हां ऊस ऊस लागवड केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी किंवा एक पाणी दिल्यानंतर म्हणजे साधारण पाच दिवसानंतर स्वीटकॉर्नची टोकन पद्धतीनं सरीवरती एका बाजूला लागवड करत असतो. तर अशा प्रकारे पाच दिवसानंतर म्हणजे साधारण आम्ही दहा जू जूनला ऊ स्वीटकॉर्नची लागवड केलेली आहे. पाच जूनला ऊस लावला आणि दहा जूनला स्वीटकॉर्नची लागवड केलेली आहे. तर आज एकतीस तारीख आहे, एकतीस ऑगस्ट आहे, म्हणजे आज बरोबर ऐंशी दिवसांमध्ये हे पीक आपलं काढणीस आलेलं आहे. आणि हेच जर पीक आपण थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे साधारण सप्टेंबरमध्ये लागवड केली तर त्याकरता साधारण नव्वद दिवस लागतात.
एकंदरीतच असं तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे या मकाची लागवड केली आहे. मात्र विक्रमी सुद्धा उत्पन्न आता निघ म्हणजे तुमचं निघतंय, कारण पहिल्या प्लॉटमध्ये चार टन निघाले आणि ह्या प्लॉटमध्ये पाच टनापर्यंत उत्पन्न निघू शकतंय. मग ह्याचं जी लागवड करत असताना ह्याचा खर्च वगैरे कसा असतो एकरी?
अ, याचा एकरी खर्च जर बघितला तर अ, आपणास अ, बियाणाकरता स्व स्वीटकॉर्नचे बियाणं थोडंसं महाग आहे.
अलीकडे अलीकडे
साधारण चोवीसशे रुपये किलो आहे. एक किलो च अ, बियाणं चोवीसशे रुपये लागतं आणि त्यानंतरचा रासायनिक खताचा डोस, पण रासायनिक खतापेक्षा शेणखत वगैरे जास्त टाकलं तर रासायनिकचा खर्च वार येत नाही आणि अ, रास शेणखताचा अ, जास्त ऊसालाही चांगला फायदा होतो. तर शेणखत आणि अ, त्याच्यानंतर काही फवारण्या, एक दोन कीटकनाशकांच्या फवारण्या कराव्या लागतात आणि एक अ, दहा सव्वीस सव्वीसचा एक डोस अ, आणि त्याच्यानंतर अ, युरिया, पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट असा एक डोस, असे दोन डोस टाकलेले आहेत. तर याचा साधारण सर्वसाधारणपणे ऊसामध्ये माढी मका अ, करणं करता वेगळं, ऊसामध्ये आंतरपीक म्हणून केले असेल तर त्याला ड्रीप वेगळं करायची गरज नाही, त्यामुळे ऊसाच्या ड्रीपवर येऊन जाते. तर आणि अ, त्याचा खर्च साधारण बारा ते अ, चौदा हजारापर्यंत एकरी येतो आहे जास्तीत जास्त.
अ, एक एकंदरीतच हे उत्पन्न करत असताना हे जी लागवड जी आहे आपल्या आपण पाहताय की अ, ही सरीमधलं जे अंतर आहे एक आड एक तुम्ही केलेलं आहे, मग ही कशा पद्धतीनं आहे?
नाही, अ, स्वीटकॉर्नला जेवढं जास्त अंतरावर आपण लावू, म्हणजे स- ही साडेचार फुटाची ऊसाची सरी आहे आणि अ, दोन रोपामधलं अंतर म्हणजे दोन मकेच्या ताटामधलं अंतर एक फूट आहे. तर अ, साडेचार फूट अंतर असल्यामुळे याच्यामध्ये हवा खेळती राहते, स्वच्छ सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे याची वाढ अतिशय उत्कृष्ट होते. त्यामुळे स्वीटकॉर्न हे जेवढं आपण जास्त अंतरावर लावू नेहमीच्या मकेपेक्षा तेवढं हे फायदेशीर ठरतं आहे.
अ, ताटाला जी कणसाची संख्या आहे मग त्याच्यामध्ये काही म्हणजे एक ठेवतात, काही दोन ठेवतात, म्हणजे ह्याची निवड करत असताना कसं असतंय?
नाही, अ, याच्यामध्ये कसं अ, मका ह्या पिकामध्ये अ, अ, जेवढं आपण अ, खाद्य जास्त घालू, त्याची काळजी घेऊ, तेवढं याच्यामध्ये कणसाची संख्या दोन तीनपर्यंत जाते. पण अ, याच्यामध्ये मॅक्झिमम दोन कणसं प्रति ताट जर ठेवली, उत्कृष्ट मॅनेजमेंट असेल तर सगळ्यात चांगला रिझल्ट मिळतोय. तर दोन ताटं ठेवावीत आणि अ, साधारणपणे दोन ताटं अ, दोन अ, अ, कणसं येतातच प्रत्येकी.
हार्वेस्टिंग करत असताना हा मालाची प्रक्रिया कशा पद्धती असते? म्हणजे काही जण हात विक्रीला सुद्धा नेत असतात, काही वेळेला ही मकाचं प्रोसेसिंगला सुद्धा जाते, मग ह्याचं कसं असतंय?
हो हो, अतिशय उत्कृष्ट प्रश्न आहे. कारण या- याच्यामध्ये अ, स्वीटकॉर्न ही मका आपल्याला पर्यटन स्थळी अ, थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्यामध्ये लोकं खाण्यासाठी डायरेक्ट वापरतात. त्या ठिकाणी एक जाऊ शकतं ह्याचं डायरेक्ट कन्झम्पशन, डायरेक्ट खाण्यासाठी. आणि दुसरा उपाय आहे, दुसरा एक प्रकार आहे ते म्हणजे अ, ह्याचं अ, दाणे सोलून म्हणजे प्रोसेसिंग करून अ, कंपनी ह्याला एक्सपोर्ट करतात. म्हणजे बाहेरच्या देशामध्ये किंवा थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये किंवा अ, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये सूप बनवण्यासाठी, अ, कॉर्नच्या वेगवेगळ्या अ, स- भाज्या असतात त्या बनवण्यासाठी त्याच्यामध्ये हे वापरलं जातं. त्यामुळे प्रोसेसिंगनंतर ह्याची अ, जी किंमत आहे, व्हॅल्यू ॲडिशन जे म्हणतो आपण, ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे होते.
आपण हे हा म्हणजे प्लॉट करत असताना आपण हा एकदम म्हणजे ही जी सगळा सर्व प्लॉट आहे तुम्ही एकदम टॉपचा बनवलेला आहे, मग ही कसं कसं आहे काय?
अ, याच्यामध्ये अ, मॅनेजमेंटचा भाग आहे. याचं एक अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, याच्यामध्ये सगळं अ, लागवड व्यवस्थित झाली तर त्याची उगवण क्षमता चांगली आहे. पण त्याचं सगळी रोपं उगवून जर चांगली आली तर त्याच्यामध्ये आपलं ॲव्हरेज चांगलं निघतं आहे. दुसरी गोष्ट खताचं मॅनेजमेंट. पहिला खताचा डोस लागण केल्यानंतर एकविसाव्या दिवशी आम्ही दिला. रासायनिक शेणखत पूर्वी टाकलेलं होतं, अगोदर ऊसाला टाकलेलं त्याच्याबरोबर. तर एकवीस दिवसानंतर साधारण दहा सव्वीस सव्वीस एक बॅग आणि युरिया एक बॅग एवढं टाकलेलं होतं. त्यामुळं त्याच्यानंतर दुसरा डोस जो दिला तो त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर, त्याच्या पुढच्या एकवीस म्हणजे साधारण चाळीस दिवसाच्या दरम्यान दिला. त्याच्यामध्ये अ, युरिया अ, अ, दिलं दहा किलो, मॅग्नेशियम पाच किलो आणि पोटॅश पंधरा किलो असा डोस आम्ही दिलेला आहे.
ही जी मका आपण कंस गेल्यानंतर की ह्याची जे हार्वेस्टिंग झाल्यानंतर जे शिल्लक ताट राहतं त्याचा कसा उपयोग केला जातोय?
अ, अतिशय उत वैरणीसाठी अतिशय उत्कृष्ट असा हा चारा आहे. तर हे राहिलेलं जे आहे अ, म्हणजे आपण अ, मका मोडून दिल्यानंतर, कणसं मोडून मार्केटला पाठवल्यानंतर किंवा एक्सपोर्टरला दिल्यानंतर प्रोसेसिंगसाठी राहिलेलं ताट जे आहे ते साधारण पंधरा ते वीस दिवस अ, राहतं, हिरवं राहतं आणि हा अतिशय हिरवा उत्कृष्ट चारा आहे. हा चवीला गोड असल्यामुळं जनावरं याच्यातला कुठलाही भाग असा शिल्लक ठेवत नाहीत. जसं आपलं इतर वैरणीच्या बाबतीत बराचसा भाग अ, शिल्लक राहतो आणि अ, वाया जाते वैरण, तर हे पूर्णतः गोड असल्यामुळे चवीला अ, अतिशय चांगला जनावराला आहे आणि शिवाय दुधामध्ये सुद्धा वाढ दिसून आलेली आहे. हे स आमचा स्वतःचा अनुभव आहे की याच्या अ, वैरणीमुळं दुधामध्ये चांगली वाढ झालेली आहे.
एकंदरीतच या म्हणजे मकेला दर कशा प्रकारे भेटतोय? काय वेळेला कमी असतोय, काय वेळेला जास्त असतोय, काय मध्यम स्वरूपात असतोय? मग कमी भेटला तर तोटा होऊ शकतोय का, कसं काय?
हो, बरोबर. अ, तोटा असं होणार नाही, पण आपला नफ्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त होऊ शकतं. साधारण लागवडीच्या याच्यावर याचा रेटचा साधारण अ, सरासरी महाराष्ट्रात जी लागवड आहे त्याच्यानुसार राहू शकतो. सान परंतु आता दहा रुपयाच्या खाली येत नाही, कारण आता बऱ्याचशा कंपन्या अ, दहा रुपये करारानुसार घेत आहेत डायरेक्ट शेतकऱ्याकडून. पण आपण ओपन मार्केटला जर दिलं तर साधारण दहा ते पंधरा, जास्तीत जास्त अठरा वीस रुपयेपर्यंत ही मका प्रति किलो म्हणजे दहा हजार ते वीस हजार रुपये टन एवढी जाऊ शकते, ह्या रेटनं जाते. तरी अ, ह्याचं ॲव्हरेज जरी बघितलं आपण ऊसामध्ये जर लावली तर एका किलोला म्हणजे साधारण चार ते साडेचार टन, पाच टनापर्यंत निघू शकते. पण चार साडेचार टन ॲव्हरेज अतिशय अ, चा चांगल्या मॅनेजमेंटमध्ये निघू शकतं. आणि साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपये अगदी दहा रुपयानं कमीत कमी दर पकडला तरी तेवढं मिळू शकतात, जे की आपल्याला अ, ऊसाच्या बरोबरीनं अधिकचं उत्पन्न आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला अशी सा यावेळेस नमूद करावीशी वाटते की याचा अ, ऊसावर फारसा परिणाम होत नाही. आपण जर ऊसामध्ये आंतरपीक म्हणून साधी मका लावली तर त्याचा व ते मका फार उष्ण असते, त्याच्यामुळं त्याच्या अ, ह्या ऊसाच्या वाढीवर परिणाम फार मोठ्या प्रमाणात होतो. तर आपण आता इथे बघतोय की याच्यामध्ये ऊसावर ह्याचा फारसा परिणाम झालेला नाही आहे.
त्या साध्या मकेपेक्षा कमी कालावधीमध्ये निघते. ही ऐंशी दिवसामध्ये निघते मका. तर आपली रेग्युलर मका साधारण चार महिने जातात, त्यामुळे त्याचा ऊसावर खूप मोठा वाईट परिणाम होतो. तर ही लवकर कमी कालावधीमध्ये निघत असल्यामुळे याचा ऊसावर फारसा परिणाम होत नाही, अगदी नगण्य प्रमाणात होतो, म्हणजे न कळत कमी प्रमाणात. तरी ऊसाच्या उत्पन्नाला हे ॲडिशनल आपला एकरी प्रति एकरी चांगलं उत्पादन मिळू शकतं.
अं, ही जी आपली मका आहे म्हणजे वन टाइम सगळी काढली जाते का स्टेप न घ्यावी लागते?
नाही, हे काढणीसाठी आपण हार्वेस्टिंग एकाच वेळेस येते मका, त्यामुळे अगदी ज्या आपण साधारण ऐंशी दिवसाच्या नंतर त्याची मॅच्युरिटी बघितली तर दाणे सोडण्याच्या कंडिशनला आलं आणि पाला हिरवा असताना काढली तर अतिशय उत्कृष्ट वजन मिळतंय आणि प्रोसेसिंगला जात आहे. प्रोसेसिंगला जात असल्यामुळं त्याचा रेट आपल्याला चांगला भेटतोय.
अं, हिरवा चारा करत असताना म्हणजे ह्याला आपण घरीच ठेवतो का बाहेरच्या विक्रीसाठी सुद्धा मागणी असते ह्याची?
अगदी खूप मागणी आहे. हिरवा चारा जो आहे तो हा गोड असल्यामुळं हे आपल्याला डायरेक्ट जनावराला काढून घातला तरीही चांगला आहे आणि त्याचबरोबर त्याचा मुरघास बनवून जर ठेवला साठवून तर त्याचं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मॅनेजमेंट करता येतं, जास्त दिवस टिकू शकतोय आणि जनावराला अतिशय चांगल्या प्रकारे उपयोगी पडू शकतोय. त्याचा रेट मुरघासचा तरी पाच हजार रुपयेपर्यंत बॅग जाऊ शकते अगदी चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळं. त्यामुळे मुरघास बनवून विकलं तरी अजून प्रॉफिट वाढते आपलं.
अं, एकंदरीतच मका लावल्यापासून आपले म्हणजे कमी दिवसात तर येते, मात्र अगदी कमी दिवसात ही मका सुद्धा निघून जाते आणि आंतरपिकाला सुद्धा काय अडचण येऊ शकत नाही म्हणायचं.
हां हां मुख्य पिकाला फारशी म्हणजे याचा त्रास होत नाही, त्यामुळे मुख्य पीक ऊस हे मजबूत राहतं. त्याच्याबरोबर आपलं ॲडिशनल प्रति एकरी हे साधारण चार साडेचार टन प उत्पादन अधिक व वैरणीचा चाला चारा म्हणजे ह्याच्यातून मिळणारं उत्पादन हे पन्नास हजार रुपयेपर्यंत अगदी कमीत कमी दरामध्ये पकडलं तरी पन्नास हजार रुपये आपल्याला प्रति एकरी मिळू शकतात. असं अतिशय उत्कृष्ट पीक आहे की त्याच्या आधारानं आपण तेच खत जर समजा त्या पैशाच्या ह्याच्यातून ऊसावरती खर्च, ऊसाचा खर्च ह्याच्यातून निघू शकतोय, असं पीक आहे हे.
अं, एकंदरीतच हे म्हणजे मका तर केले, मात्र तुम्ही केळी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे फुलवली आणि अ, अवघ्या आठ ते नऊ दिवसात त्याची हार्वेस्टिंग सुद्धा होणार आहे. मग केळीचं सुद्धा नियोजन कशा प्रकारे केलंय तुम्ही आता?
केळीचं माझं नियोजन म्हणजे लागवड आम्ही गेल्या वर्षी आत- केली होती सप्टेंबरमध्ये. माझी येण केळीची साधारण साडेसहा महिन्यामध्ये झाली माझी सुरुवात येण व्हायला आणि साडेसहा ते सात महिन्याच्या दरम्यान ही पूर्ण येण झाली. तर केळी ही अतिशय उत्कृष्ट पीक मला वाटलं. माझ्या याच्या अगोदर मी डाळिंबाची शेती केली. डाळिंब माझं ब एक्सपोर्टला जात होतं, अगदी म्हणजे व्यापाऱ्यांची गर्दी व्हायची की ते मा आम्हाला द्या म्हणून. अशा प्रकारचं मी डाळिंब म्हणजे आमच्या क्षेत्रामध्ये आ, येत होतं, म्हणजे प्रयत्न करून चांगलं येत होतं. कारण आता सध्या आम्ही त्या ठिकाणी त्याच्याऐवजी केळीकडे वळालो तर केळी हे अतिशय उत्कृष्ट पीक आहे. सध्याच्या कालावधीमध्ये दरही खूप चांगला आहे. तर शेतकऱ्यांना एक पर्यायी डाळिंबाला सांगोलासारख्या भागामध्ये जिथं डाळिंबाचं क्षेत्र आता सध्या मर रोग किंवा इतर तेलकट रोग ह्याच्यामुळं कमी झाले, त्या ठिकाणी पर्यायी एक चांगलं शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध आणणारं पीक आहे केळी हे.
तरी केळीबाबत शेतकऱ्यांनी खरंच अ, चांगला विचार पॉझिटिव्हली करावा असे माझं म्हणणं आहे.
एकंदरीत तर केळी तर पीक आपण लावलेलं आहे, मात्र ही मका करत असताना ह्याची निवड करणं अतिशय महत्त्वाचं असतं. ऊसामध्ये अजून आंतरपीक कोणते कोणते घेऊ शकतोय आपण मका सोडलं तर?
नाही, अ, ऊसामध्ये तसं पाहिलं तर मुख्य अ, स्वीटकॉर्न हे मला सगळ्यात चांगलं उत्कृष्ट वा पाय वाटलं. याच्यामध्ये आम्ही याच्या अगोदर अ, बीट लावून पाहिलं. बीटचाही खूप चांगला फायदा मला वाटला. अ, बीट लावलं तर तेही कमी कालावधीमध्ये निघतंय आणि फक्त त्याचं मार्केट जे आहे ते ठराविक ठिकाणी मर्यादित आहे. त्यामुळं त्याला थोडंसं जास्त प्रमाणावर केलं की मार्केटचा प्रश्न येतोय. पण बीट हे सुद्धा चांगलं पर्यायी पीक आहे.
अं, एकंदरीतच सीट कॉर्न मका लावल्यानंतर आपण लोकल मार्केटला सुद्धा ही मका चालू शकते का?
हो, नक्कीच. अगदी लोकल मार्केटला तर अ, जे खाण्यासाठी डायरेक्ट वापरतात लोकं. आता आपण रस्त्यावर बघतो थंड हवेच्या ठिकाणी म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये अगदी एक कणीस शिजवून वीस रुपयाला, कमीत कमी वीस रुपयाला विकलं जाते. म्हणजे तसं जर व्यवस्था असेल एखाद्याची, स्वतः विक्रीची व्यवस्था असेल तर अगदी उत्कृष्टच आहे ते. फारच प्रॉफिट म्हणजे अतिशय चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे हे मका.
तर आपण पाहिले की अतिशय उत्तम प्रकारे अशी सीटकॉर्न मकाची या ठिकाणी शेती केलेली आहे. अतिशय उत्तम प्रकारे या मकाला मागणी आहे आणि एक्सपोर्ट प्लॉट्स यांनी केलेले आहे. जवळपास दोन एकरात अ, नऊ टनापर्यंत याच मकेचं उत्पन्न असं निघलेलं आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपण धन्यवाद. आपला आभारी आहे.